Hi everyone, welcome my new blog. आणि आता आंब्याचं सीझन चालू आहे, चालू म्हणजे संपत पण आलेला आहे. आता जांभळाचं सीझन चालू आहे, बट थोडे जे काही आता आंबे आहेत तर ते खाणं चालू आहे. तर आम्ही आज रस आणि पुरणपोळी केली होती. आमच्या इकडे जेव्हा आंबे येतात तेव्हा रसासोबत आम्ही पुरणपोळी करतो. तर तुमच्या तिकडे करतात का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पण नगर जिल्ह्यामध्ये तर सगळेच करतात. आणि इथे मी रस करत होते. रसामध्ये मी थोडंसं दूध आणि साखर टाकून पूर्ण रस फिरवून घेतला आणि फ्रीजमध्ये ठेवणार होते, कारण थंड रस खायला छान वाटतं. आणि थंड रसामध्ये तूप टाकायचं, एकदम छान लागतो तो रस. आम्ही तर असंच करतो, तुम्ही कसं करतात मला सांगा. आणि ते रस आपला रेडी होत आहे आणि तोपर्यंत मी तिकडे पुरणाची पूर्ण तयारी केली होती. आणि आज shauryaच्या बाबाला आणि shauryaला आणि मलाही पुरणपोळी खायची होती, कारण आता आंब्याचं सीझन संपत आलं आहे म्हटलं. याच्या पहिले एक दोन वेळेस केलेला, बट तेव्हा व्हिडिओ माझ्याच्यानी झाला नाही घेणं. मग आज म्हटलं चला आज छोटासा व्हिडिओ घेऊ, तर मग मी आज व्हिडिओ घेतला आहे बघा. आणि आता रस रेडी आहे आणि मी तिकडे पुरणपोळी करायला घेत घेतली आहे. आणि पुरणपोळीसोबत रस आणि आमटी असं मी दोन्ही केलेलं, बाकी काहीच केलं नव्हतं, कारण एवढंच छान लागतं आणि रसासोबत आम्ही एवढंच करतो. तर मी ते पुरणाची पोळी करत होते. आणि आमच्या घरात पुरणपोळी म्हटलं की सगळ्यांना आवडतं. शक्यतो आमच्या इथे तिखट पदार्थ खाण्यापेक्षा गोड पदार्थ खाणं जास्त आवडतं shauryaला आणि shauryaच्या बाबाला आणि मला पण, आम्हाला आम्हाला तिघांना. आणि पुरणपोळी म्हटलं की आपली महाराष्ट्रीयन डिश सगळ्यांनाच आवडते, सगळेच लोक आवडीने खातात. आणि पुरणपोळी मला आत्ता आत्ता यायला लागली, का म्हणजे आणखी थोडी माझ्याकडनं तुटते कधी कधी आणि कधी कधी छान येते. तर आज बघा, आज छान आली होती, कुठेही तुटली नव्हती. आणि आमच्या इथे काय करता, पूर्ण पुरण खूप जास्त टाकतात त्यामध्ये, म्हणून कधी कधी माझ्याकडनं फुटते. कमी पुरणाच्या पोळ्या आम्ही कधीच करत नाही. कमी पुरण टाकलं तर शक्यतो पोळी फुटत नाही, पण तशी पोळी आमच्या इथे आवडत नाही, shauryaला पण नाही आवडत, shauryaच्या बाबांना पण नाही आवडत. तर त्यासाठी खूप सारं पुरण टाकून पोळी करावी लागते, तर त्यामुळे कधी कधी फुटते. आणि बघा तुम्हाला वरून असं पिवळं पिवळं पुरण पण दिसत असेल, कारण खूप सारं पुरण घातलं आहे त्या त्यामुळे थोडीफार तर फुटणारच, बट आज फुटली नव्हती, तुम्हाला दिसतच असेल. तर आजचा दिवस छान गेला. म्हणजे आज पाऊस पण नव्हता, फक्त आभाळ आलेलं आणि आज पावसाने पुण्यामध्ये सुट्टी दिली. आणि तुमच्या गावाकडे पाऊस चालू आहे की बंद झाला हे मला नक्की सांगा. पुण्यामध्ये तर आज झाला आहे आणि माहीत नाही उद्या येईल की काय, पण आता थोड्या दिवस पावसाने यायला नाही पाहिजे, कारण रोज रोज पाऊस म्हटलं की कोणतेच कामही होत नाही, बाहेर जाणंही होत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे शॉपिंग हे हे काहीच पावसामुळे सगळं बंद आहे. आणि आता आज तर उघडला आहे पाऊस, उद्या बघू. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की सगळं सगळीकडे राडा राडाच होतो. तुम्हाला किचनही दिसत असेल बघा, सगळीकडे पीठ पीठ. आणि मला असंच होतं, पोळ्या करताना माझ्याकडनं सगळीकडे पीठ सांडतं. ठीक आहे, असं होतं, कारण पुरणपोळी आपण रोज करत नाही, कधीतरी करतो, म्हणून सगळी गडबड होते. आणि पुरणपोळी खूप हातालाही भाजतं पुरणपोळीचं, आणि दुसऱ्या कशाने काढायला गेलं तर पुरणपोळीमध्येच तुटते, त्यामुळे त्या हातानेच उच मी उचलते. तर तुम्ही कसं करता? मी तर असंच करते. आणि बघा पुरणपोळी छान झाली होती माझी, तुटली कुठेच नव्हती. आणि तिकडे आमटी पण आमटीचं पण चालू होतं. आणि हे शूट shauryaचे बाबा करत होते, कारण मी पुरण पुरणपोळी करत होते आणि त्यांना म्हटलं चला शूट घ्या. आणि बघा इथे आता आमच्या गावाकडं गावाकडचं तूप मस्त रसावर टाकलं, एकदम छान लागत होतं. तुम्ही असंच रस करा. रस बघा खूप थंड आहे आणि त्याच्यावर गावरान तूप टाकलेलं आहे, तर खूप छान लागत होता. आणि माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि या सगळे पुरणपोळी खायला आमच्या इकडे. तर बाय सगळ्यांना.
Whoa!